बंदी झाली पाहिजे, झाली पाहिजे. महिलांना न्याय मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे. दारूबंदी झाली पाहिजे, झाली पाहिजे. महिलांना न्याय मिळाला पाहिजे, मिळालाच पाहिजे. दारूबंदी झाली पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मोठ्याने थांबा थांबा, मोठ मोठ्याने घोषणा द्या- द्यायच्या बरं का.
चला पुढे आता.
थांबा थांबा.
जागेवर जागेवर.
ए बाबू, इथे ये ना तू.
आमच्या वस्तीवर दारूबंदी करायची.
एक एक मिनिट, एक मिनिट.
आम्ही खूप अति गरीब कुटुंबातील महिला आहे, सामान्य महिला बचत गट चालवतो आम्ही. वीस म्हणजे दोन गट आहेत आमचे, दहा दहा जणांचे. आम्ही अति गरीब कुटुंबातील महिला आहे आणि आमच्या वस्तीवर दारूधंदे आहेत. ते दारूधंद्यांमुळे आमच्या लेकरा बाळांना वाईट परिणाम व्हायला लागलेत. आम्हाला सुद्धा खूप त्रास होतो. सकाळी दिवस उगल्यापासून म्हणजे पहाटे चार पासून ते बारा वाजेपर्यंत धंद्यावर माणसं राहतात आणि शिव्या गाळ्या करीत आहेत. ते आम्हाला म्हणजे खूप वाईट वाटतं. म्हणजे पर येड्या वाकडे शिव्या देतात ते पार
आडून आडून माणसांना कुत्र्यांना घालून बोलतात.
लघवीला किंवा बाथरूमला आम्हाला तोच रस्ता आहे जायला, ते रस्त्यावरच बसलेले असतात.
आम्हाला लघवीला जाता येत नाही, आमच्या मुलींना जाता येत नाही.
मुलींना म्हणजे महिला चालल्या तरी ते ना पाठीमागून अशी नाव असे हसतात.
रस्त्यावर असतात, बायकांना लेकरं असतात. लेकरांना जर दापायला गेलं तर त्यांना वाटतं आम्हालाच बोलतात, आम्हालाच मागं फिरून बोलतात, तुम्हाला काय रस्ता नाही काय, तुम्हाला काय घर नाही का, घरांमध्ये तुमची मुलं ठेवा असं बोलतात आम्हाला उलट.
आणि आम्ही म्हणलो का आमच्या नवऱ्यांना दारू पिऊन
आणि त्या बायांना बोलायला गेलं का त्या बाया आम्हाला
हेच
वरून आम्हाला बोलत आहेत, आम्हाला खाणे.
मारहाण करायला धावत्यात, म्हणतात आमच्या दारात यायची काय गरज आहे तुम्हाला, असे धंदेवाले बोलतात आम्हाला.
हे शूटिंग काढ ना तू. अरे तिच्यासाठी तुला का दिलाय.
ठीक आहे, मी माझे नंबर पण दिलेले आहेत. आम्हाला फक्त माहिती द्यायची जे तर दारू विकते तिथं. आम्ही तर स्वतः रेड करणारच आहे, आम्ही माहिती काढून. पण तुम्हाला जर असेल तर तुम्ही आम्हाला माहिती द्या. आम्ही तुमचे
आमच्या
आणि ग- गडी
नाव नाव
उमऱ्याला ते उमरा खेटून
माणसाचं आहे ना,
अतिशय गोपनीय ठेवले जातील.
बंद आहे.
आम्ही नाव सुद्धा सांगणार नाही कुणाला की आम्हाला कोणी सांगितलंय ते. आणि आमच्या ते अगोदर पण रेड भरपूर झालेले आहे तिथं आणि अं, परवा दिवशी पण कुणाच्या समक्षच केलेले आहे.
गडी माणसाचं आहे ना तर हा
आपल्या रेड कंटिन्यू चालू आहे. तुम्ही आणखीन माहिती द्या, आपण आणखीन रेड करू आणि पूर्णतः तुमच्या सहकार्य तुमच्या सहकार्यानं शंभर टक्के आपण दारू बंदच करू.
रेड करूनही काय त्यांना उपयोग होत नाही, बोलतात त्या.
बाकी
दारूबंदी करा
दारू
साहेब, किती दिव किती दिवसात दारूबंदी होईल तरी?
सर, एवढीच विनंती आहे तुम्हाला.
दारूबंदी आजच होणार.
आजच ना?
आजपासून दारूबंदीच आहे.
आणि
दारूबंदीला दारू विक्रीला कोणी परवानगी देत नाही अवैध दारू विक्रीला.
सर हं.
त्यामुळे दारू बंदीच असते. फक्त गरज आहे की ती माहिती आम्ही तर काढतो, पण तुम्ही पण माहिती आम्हाला द्या. आम्ही तुमचे नाव गोपनीय ठेवू आणि त्यांच्यावर अतिशय जे का कायदेशीर कारवाई ती कायदेशीर कारवाई करू. आपण रेड करू वेळोवेळी. आणखीन काय तुम्हाला माहिती अस- अधिक असेल तर तशी माहिती द्या. कुठं ते साठा करून ठेवत असेल तशी माहिती असेल.
आणि बाया इतक्या त्रासलेल्या आहेत ना ह्या त्रासाला, पर जीवाचं बरं वाईट करतील इतक्यापर्यंत गेलेले आहेत बाया.
पण त्यांना भाकरीच नाही.
नाही नाही का
ज- पिऊन आले ना रात्रीचे कामावरून येतात बाई, सद म्हणजे दिवसभर काम करीत आहेत, संध्याकाळी घरी आल्या का स्वयंपाक केले ते खाऊ सुद्धा देती नाही.
व्यवस्थित खाऊ सुद्धा देते नाही तर त्यांची बडबड चालू झाली.
हानी त्यात मारी त्यात जवळचं पैसे सुद्धा बायांच्या जवळच घेऊन जातात आणि दारू पितात. इतक्या वैतागलेले आहेत बाया पार.
करू आपण, शंभर टक्के बंद करू. तुम्ही फक्त आम्हाला माहिती द्या, आपण बंद करू दारू.
साहेब, काही दारू व्यवसाय हे गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक आहे आणि ती दम वगैरे देतात, दमदाटी करतात, त्याच्यामुळं महिलांची संख्या आज आपल्याला थोडीफार हे दिसती, कमी दिसती. पण त्यांचे जर दारूबंदी आप- धंदे आपण जर बंद केले अ, तर खरंच अ, खूप चांगलं होईल.
गुंड असो की कोणी कोणत्या क- कशाशी सं संबंधित असो, आपल्याला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. आपल्याला दारूबंदी करायची आहे आणि दारूबंदी ही झालीच पाहिजे या मताचा मी आहे. कोणी असेल तर त्याच्यावर शंभर टक्के कारवाई होणार आहे.
आम आम्हाला धमक्या वगैरे येतात किंवा उद्या समजा आम्हाला ते धमक्या देणार, त्यावेळेस तुम्ही कोणत्या को कशा प्रकारे आम्हाला मदत करणार?
शंभर टक्के कायदेशीर कारवाई होणार त्यांच्यावर.
हा,
कोणी ज्यांनी धमकी दिली, धमकी देत असतील त्यांच्यावर देखील कारवाई होणार आहे.
अजून काय बोलायचं का तुम्हाला? तुमचं सांगा ना ते मं मंगळसूत्राचं वगैरे साहेब.
हा, माझं मंगळसूत्र माझ्या नवऱ्याने दारूच्या निशात मी डब्यात लपून ठेवलं होतं, ते न्यायला त्यांनी विकलं, त्या दारूवालीलाच दिलं, पण त्याच्यातलं काय काही रुपया आणला नाही घरी. मी दोनशे रुपयाचं काम केलं होतं, त्याची बाजरी आणली, घरात आणून ठेवली होती. त्यांनी काही आले घरात घेऊन गेले. संध्याकाळचं विचारलं मला जेवाय दे, मी जेवायला काही बन- बनवलेलंच घरातच नाही तर काय बनवून देऊ ना. तर त्यांनी डायरेक्ट मला मारहाण केली, माझं मंगळसूत्र पूर्ण नेलं. माझ्या आई वडिलांनी दिलं मला ते. आतापर्यंत माझ्या प एक फुट मनी सुद्धा नाही आलेलं माझ्याकडे. आमची बारीक बारीक लेकरं, आम्हाला या लेकरांचा लय त्रास आहे. मोठ्यांनी लेकरं आहेत, बारावीला दहावीला जातात आमची मुलं, त्यांच्यावर सुद्धा लय परिणाम होतोय.
परत का लहान मुलं आहेत, एवढ्याले लहान मुलं घेऊन बाया पावसात उन्हात कामाला जातात.
आमच्या घरच्यांचाही होतोय, दारूवाल्यांचाही होतोय, दारू पिणाऱ्यांचाही होतो, येता जाता माणसं आहेत त्यांचा
ठीक आहे, आपण शंभर टक्के आता बंद करून टाकू ते दारू.
तुम्ही बंद करून झालीच पाहिजे
बंद पूर्ण बंद झाली पाहिजे
बंद झाले पाहिजे.
बंद होण्यासाठीच आम्ही वारंवार रेड करतो, वारंवार आम्ही देखील रेड करतो, ते बंदच होणार आहे.
ना आमची वस्तीवर. आमच्या बार घरात का दारात आम्हाला व्यवस्थित अशी जगून देती नाही.
गावांचं सह गावकऱ्यांचं सहकार्य तुमचं सगळ्यांचं आणि आमच्या कारवाया ह्या एकत्रित केल्या तर शंभर टक्के बंद होणार आहे.
रात्रीचे एक एक दीड दीड वाजेपर्यंत आमच्या घरांनी तो राडा राहतो.
पर रात्रीचे ना बारा एक वाजेपर्यंत ती फिरत असतात.
आणि आ- आम्ही हे तुम्ही दिलेलं निवेदन आहे ना, दारूबंदी विभाग एक आहे, दारूबंदी विभागाला देखील हे निवेदन आम्ही पाठवणार आहे.
सर, असं धरावं एक मिनिट.
त्यांच्या आमच्या आणि आपण सगळ्यांनी मिळून संयुक्त कारवाई करू आणि ते दारूबंदी शंभर टक्के.
घोषणा द्या एकदा, द्या ना घोषणा.
दारूबंदी झाली पाहिजे, झालीच पाहिजे. महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. पिंपरखेड गावातील दारूबंदी झालीच पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.